आज आपण आलो आहोत महाराष्ट्रातील मुंबईमधील विलेपार्ले येथे असणाऱ्या श्री पार्लेश्वर देवालयात. विलेपार्ले रेल्वे स्टेशनला उतरून पूर्वेला बाहेर पडल्यावर रेल्वे ट्रॅकला समांतर असणाऱ्या रस्त्याने दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह, हॉटेल पार्ले इंटरनॅशनल पार करून उजवीकडे जाणाऱ्या पार्लेश्वर रस्त्याने थोडं चालत गेल्यावर जिथे चौक लागतो तिथे समोरच श्री पार्लेश्वर देवालय आहे. श्री पार्लेश्वर देवालयाची स्थापना जरी एकोणीसशे बारा साली झाली असे कळून येत असले तरी मूळ मंदिर त्याआधी कित्येक वर्ष जुने असावे. हे एक पुरातन देवालय आहे. मुळात विलेपार्ले या स्थानालाच जवळपास शंभर वर्षांपेक्षा आधीचा दाखला मिळतो. खुद्द विलेपार्ले रेल्वे स्टेशन एकोणीसशे सात एकोणीसशे आठ साली बांधण्यात आले आहे. सांताक्रूझ आणि अंधेरीच्या मध्ये इर्ला आणि पाडले नामक वस्त्या किंवा गावे होती. या भागात बरीच आंबा आणि चिंचेची झाडे होती. इथे बरीच पाणथळ खाचर जमीन आणि एक तलाव होता, ज्याच्या शेजारी एक जुनी पोलीस चौकी होती असे वाचनात येते. ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या चुकीच्या मराठी उच्चारांमुळे ते या दोन्ही गावांना इडलाई पाडलाई असे म्हणत असावेत, ज्याचा पुढे अपभ्रंश होऊन आत्ताचे विले पार्ले हे नाव तयार झाले असावे. या दोन्ही गावांमध्ये विरलेश्वर आणि पार्लेश्वर ही महादेवाची देवालये होती. यापैकी आपण पार्लेश्वर देवालयाची माहिती घेत आहोत. इर्ला येथील विरलेश्वर किंवा इर्लेश्वर मंदिराची अधिक माहिती उपलब्ध नसल्याने त्याची स्थान निश्चिती करणे कठीण आहे. प्रेक्षकांमध्ये कोणाला विरलेश्वर विषयी माहिती असल्यास आम्हाला कळवावी, जेणेकरून आम्ही त्याविषयी रील बनवून अधिक माहिती देऊ शकू. एकोणीसशे बारा साली बांधलेले हे देवालय आधुनिक स्वरूपात कॉन्क्रीटमध्ये बांधले आहे. देवालयाचा संपूर्ण परिसर जवळपास वीस हजार स्क्वेअर फूट असावा, ज्यामध्ये देवालय दहा हजार स्क्वेअर फुटामध्ये बांधले आहे. देवालय पश्चिमाभिमुखी असून प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस पितळेचे द्वारपाल लावले आहेत. प्रांगणात डाव्या बाजूला कॉन्क्रीटमध्ये बांधलेल्या दोन दीपमाळा आहेत. त्यांच्या थोडे पुढे चप्पल बूट काढून ठेवण्यासाठी रॅक आहेत. उजव्या बाजूला यज्ञकुटीर आहे.
या देवालयाचे दोन भाग आहेत. डाव्या बाजूला श्री पार्लेश्वर महादेवाचे देवालय आहे, तर उजव्या बाजूला श्री गणपतीचे मंदिर आहे. श्री गणपतीच्या देवालयात प्रवेश केल्यावर एका प्रशस्त हॉलमध्ये आपला प्रवेश होतो. पश्चिमेला पंचधातूंपासून तयार केलेली श्री गणपतीची सुरेख मूर्ती दिसून येते. श्री गणपतीची मूर्ती जवळपास चार साडेचार फूट उंचीची असून ती अर्ध पद्मासनस्थ आहे. धीर गंभीर परंतु किंचित स्मितहास्य मुद्रा असलेली ही मूर्ती चतुर्भुज असून तिचा उजवा हात आशीर्वाद देत आहे, तर डावा हात मांडीवर ठेवला आहे. मागील उजव्या हातात परशु तर डाव्या हातात पाश आहे. श्री गणपतीने नागाचे जानवे घातले आहे. श्री गणपतीला सोन्याचा मुकुट आणि कान आहेत. त्यांच्यावर सोन्याचे छत्र तर समोर सोन्याचे मूषक आणि मोदक आहेत. गाभाऱ्यामध्ये पुजारी सोडून कोणालाही प्रवेश करता येत नाही, त्यामुळे मूर्तीला स्पर्श करता येत नाही. म्हणून गाभाऱ्याबाहेर पूजेची पितळेची लहानशी मूर्ती आहे. कमळाच्या आसनावर बसलेली ही मूर्ती देखील सुरेख आहे. तिला भाविक फुले अर्पण करू शकतात. गाभाऱ्याच्या वरच्या भागात कीर्तिमुख दिसून येते. डावीकडे महादेवाच्या देवालयातही एक प्रशस्त हॉल आहे. येथेही हॉलच्या पश्चिमेला बंदिस्त गाभाऱ्यामध्ये श्री पार्लेश्वर महादेवाचे शिवलिंग आहे. या पश्चिमाभिमुखी शिवलिंगाचे प्रणालक उत्तर दिशेला आहे. शिवलिंगाच्या मागील बाजूला श्री महालक्ष्मीची मूर्ती आहे. गाभाऱ्याबाहेर डाव्या बाजूला श्री गणपती तर उजव्या बाजूला श्री दत्तगुरूंची मूर्ती आहे. शिवलिंगासमोर गाभाऱ्याबाहेर नंदीची मूर्ती आहे. देवालयाच्या प्रांगणात यज्ञकुटीराच्या डाव्या बाजूला देवालयाएवढेच जुना असणारा पिंपळाचा डेरेदार वृक्ष आहे. श्री पार्लेश्वर देवालय हे विलेपार्ले येथील एक महत्त्वाचे सांस्कृतिक केंद्र आहे, जेथे अनेक छोटे मोठे उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. श्री पार्लेश्वर देवालय हे सकाळी साडेपाच वाजल्यापासून दुपारी बारापर्यंत तर दुपारी साडेतीन वाजल्यापासून रात्री दहापर्यंत दर्शनासाठी खुले असते. उत्सव आणि सणांच्या वेळी ही वेळेची मर्यादा बदलू शकते. तर श्री पार्लेश्वर देवालयाला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या पुढील व्हिडिओची माहिती लगेच मिळेल. तर आम्हाला फॉलो करा आणि आमच्यासोबत राहा, म्हणजे तुम्हाला या नवनवीन अज्ञात अपरिचितांची ओळख घडून येईल. लवकरच भेटू पुढल्या एका adnyat aparichit ठिकाणी.